देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकमधील आनंद ऋषीजी शिक्षण प्रसारक मंडळ, नाशिक रोड येथे कार्यरत असलेल्या संशोधक कल्पना देवरे शेलार यांना नुकतीच 23 ऑगस्ट रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मराठी विषयातील PhD पदवी प्रदान केली. मनमाड महात्मा गांधी महाविद्यालयातील मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर प्रमोद आंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मराठीतील स्त्री आत्मचरित्रातील समाजदर्शन इसवी सन 1990 ते 2018 या विषयावरील प्रबंध त्यांनी विद्यापीठात सादर केला. यावेळी बहिस्थ परीक्षक म्हणून सोलापूर विद्यापीठातील डॉक्टर माधव देशमुख सर, अंतर्गत परीक्षक तथा पुणे विद्यापीठातील मराठी विभाग प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे सर उपस्थित होते. या संशोधन कार्यात त्यांना त्र्यंबकेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पवार, निफाड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरेश जाधव आदींचे मार्गदर्शन लाभले. देवरे मॅडम सध्या नाशिक रोड येथील आनंद ऋषीजी विद्यालयात 25 वर्षांपासून सहशिक्षिका पदावर कार्यरत आहेत. त्यांना आनंद ऋषीजी शिक्षण प्रसारक मंडळ, नाशिक रोड, शिक्षण महर्षी श्री मोहनलाल चोपडा विद्यानगरी विश्वस्त मंडळाची प्रेरणा व प्रशासन अधिकारी, सर्व मुख्याध्यापिका, सहकारी शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व इतर अभ्यासक सहकारी, आप्त स्वकीय यांचे सतत सहकार्य लाभले. या यशाबद्दल सोशल मीडियावर सहकारी, संशोधक मित्रपरिवारातर्फे डॉक्टर देवरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. DPA news प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.